पलूस येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी. पलूस येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी. पलूस येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. तसेच अहिल्यादेवी होळकर चौक या ठिकाणी नूतन फलकाचं अनावरण माननीय संग्रामभाऊ देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रसंगी या कार्यक्रमाचं औचित्य साधून दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रसंगी त्यांना उज्ज्वल भवितव्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष माननीय सर्जेराव अण्णा नलवडे, पलूस शहर भाजपचे अध्यक्ष माननीय रामानंद अण्णा पाटील, पलूस सहकारी बँकेचे चेअरमन माननीय वैभव पुदाले साहेब, श्री सुहास पुदाले, जे के बापू जाधव, श्री गिरीश काका गोंदिल, श्री निलेश भैया येसुगडे, श्री कपिल गायकवाड, श्री विष्णू अण्णा सिसाळ, श्री शरद सिसाळ, श्री नामदेव बापू शेंडगे, पैलवान रणजित निकम, श्री भरत भैया इनामदार, श्री संदीप सिसाळ, व्याख्याते सर्जेराव खरात सर, श्री महेशजी सुतार, श्री दत्तात्रय बागल, श्री प्रशांत पवार, श्री हिम्मतभाऊ सिसाळ, श्री सुधीर सिसाळ, श्री सुनील दाशाळ यांच्यासह दा- नागरिक मोठ्या संख्येने.